नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे देवयानी ऑनलाईन सर्व्हिसेसमध्ये. जर तुम्हाला अ, मतदान कार्ड हे काढायचे असेल आणि तुम्हाला तुमच्याकडे वेळ नसेल किंवा तुम्हाला ते काढता येत नसेल, तर त्यासाठी आम्ही तुम्हाला ही सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, ते पण घरबसल्या. तर मतदान कार्डसाठी लागणारे डॉक्युमेंट तुम्हाला जर माहीत नसेल तर डॉक्युमेंट नोट करून घ्या. अ, मतदान कार्ड काढण्यासाठी तुम्हाला फक्त दोनच डॉक्युमेंटची आवश्यकता असते. एक म्हणजे आधार कार्ड आणि दुसरं म्हणजे टी सी किंवा जन्माचा दाखला. या दोनपैकी कोणतंही असलं तरी चालेल. तर मग अ, हे जर दोन डॉक्युमेंट असेल आणि तुमचा एक फोटो लागतो आम्हाला, पासपोर्ट साईज फोटो, याच्यावरून तुमचं मतदान कार्ड निघून जाईल. आणि अ, मतदान कार्ड हे जनरेट व्हायला कमीत कमी पंधरा ते तीस दिवस लागतात. त्याच्यानंतर तुम्ही ते घरबसल्या मोबाईलवरून डाउनलोड करू शकता. तर जर तुम्हाला अ, तुमचे मतदान कार्ड काढून घ्यायचे असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. आमचा संपर्क क्रमांक आहे आठशे पाच सत्तावन्न सत्तावन्न आठशे चार. या क्रमांकावर तुम्ही आम्हाला व्हॉट्सॲपला डॉक्युमेंट पाठवू शकता आणि तुमचे अ, जे ॲप्लिकेशनची प्रोसेस आहे मतदान कार्ड बनवण्यासाठी ते तुम्ही बनवून घेऊ शकता. तसेच अ, मतदान कार्डमध्ये करेक्शन असेल, करेक्शन करायचे असेल ते पण आमच्याकडे केलं जाते. त्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस बदलवायचा असेल किंवा असेंब्ली बदलवायची असेल ते पण आमच्याकडे अ, करून मिळतं. आणि अ, खूप लोवेस्ट कॉस्ट असते त्याची. तुम्हाला म्हणजे एकदम जास्त काही अ, त्याची फीज नाही आहे. अ, आम्ही त्याची फी कमीत कमीच घेतो आणि ते फी किती घेतो ते तुम्हाला व्हॉट्सॲपलाच कळवतो. त्याच्यानंतरच तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. आणि अशाच प्रकारच्या खूप साऱ्या सर्व्हिसेस ज्या आहे त्या आम्ही ऑनलाईन पुरवतो. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माहिती मिळेलच आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलाच आहे, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि स्क्रीनवर पण तुम्हाला दिलेला आहे आठशे पाच सत्तावन्न सत्तावन्न आठशे चार या क्रमांकावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बऱ्याच आहे, जसं उद्यम आधार आहे किंवा रेशन कार्डची सर्व्हिस सध्या आम्ही आमच्या डिस्ट्रिक्टमध्येच पुरवतो. पण त्याच्या व्यतिरिक्त इंडियन पासपोर्ट आहे, त्याचं ॲप्लिकेशन जर करून पाहिजे असेल तर ते पण आम्ही घरबसल्या तुमचे ते करून देतो. तर धन्यवाद तुम्ही आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आमच्याशी आमचे असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आम्हाला सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलला आणि आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.